मित्रांनो, सीन असा आहे की आता मी बाहेर चाललो आहे आईला घेऊन. तर सीन असा आहे की काल बघितलाच असेल व्हिडिओ. तर त्याच्यानंतर हां, आणतो आणतो लाईटर आणतो. तर सगळ्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे सध्या. तर कारण हो, आणतो आणतो.
एक लाईटर आणा बरं का.
तर घरामध्ये काय म्हणजे नाही का, किराणा वगैरे भरलेला नाही गेल्या महिन्यात, आणि किराणा भरलेला नाही त्याच्यामुळे रोज बटाटाच खावा लागतो यांना.
एक लाईट आण.
यांना नुसता बटाटाच खावा लागतोय.
नको जाऊ पप्पा, नको जाऊ.
हो, आम्ही गेल्यानंतर गाडीमध्ये भाजीपाला असतो, पण त्या टायमिंगला जेव्हा उठतात त्या टायमिंगला गाडी निघून गेलेली असते. त्यामुळे आता सध्या असा आहे सीन आहे की मी आता किराणा चालू वैतागलो मी. असं विचार केला की एक महिना आई भरण किराणा, पण आईचा असा सीन आहे की आई एकदाच किराणा नाही भरत, थोडं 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 आणते, जसं लागेल तसं लागेल तसं लागेल आणते, आणि ते एकाला पटतं एकाला नाही पटत. तर मग मी असा विचार केला आहे की ते आईने आणायचे तसं आणू, नाही तर नाही आणू. मी जातोय आणि किराणा भरून तो. सीन असा आहे की आता निघालो आहे डीमार्टला, डीमार्टमधनं किराणा भरायचा आहे. आणि काल लईच वैतागवाडी झाली. आता हे आहे ना, हे असंच आहे, हे असंच आहे, ठीक आहे. तर हे ठरवणार आहे आता की माझ्या प्रेझेन्समध्ये धुतलं जातं आहे की नाही जाते. जर धुतलं गेलं तर चांगली गोष्ट आहे, जर नाही धुतलं गेलं तर ठीकच आहे.
नको जाऊ.
अगं किराणा आणून द्यायचा की भाजी काय आणायचंय.
तर याच्यावरनं ठरवणार आहे मी काहीतरी गोष्टी, कारण की थोडं वैतागवाडी झालेली. आता चिव, मी मस्तपैकी किराणा घेऊन येतो. तू थांबा इथंच, मी येतो लवकर. आजी मी येतो लवकर, लय मोठी मोठी पिशवी आणायची आता. बघा आम्ही किराणा माल भरून आलोय, मस्तपैकी किराणा माल भरलेला आहे. हा, आईच्या हातात इकडं का ह्या दोन पिशव्या, ती एक पिशवी आम्ही बाजार घेऊन आलो.
कुठे?
तुझ्यासाठी चॉकलेट आणली बाबा. ए ए ए तुझ्यासाठी चॉकलेट आणली.
मी
काय केलं हे?
बेबीला बेबीची टिकी लावली छान छान.
<laughs> बेबीला पण लावली. बेबीला दृष्ट होती सारखीच.
कशाची तिकडे राहिली बरं? चुलीचं काळ.
नाही काजळ आहे ना. चला आता घरात बघू आपण काय काय आणलेलं आहे, तुम्हाला दाखवतो. भाऊला चप्पल, आईला चप्पल, हे चिवला बिस्किट, घ्या घ्या साईडला चला. हे पार्लेजी बिस्किट, हे मोनॅको बिस्किट, त्यानंतर माऊला ही चड्डी, अजून एक माऊला पॅन्ट, तर हा थांब, हा साबण, हे एवढं मोठं डायफर बेबीला. हे बघा चिवला काय आणलंय बघा, हे बघा बघा काय आणलंय. धर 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 धर. अजून एक तेलाची बाटली आहे, ठीक आहे.
कलर
त्याच्यानंतर हे जिंजर गार्लिक पेस्ट तेलाच्या डब्यावरती फ्री भेटलेला आहे.
कलर कलर कोणते?
हे बघा, हे रेनकोट आहे. थांब देतो तुला कलर.
हे कलर्स आहेत, मम्मी पैसे दाबून दाखवा. त्याच्यानंतर हे काजू आहेत, त्याच्यानंतर पॉपकॉर्न आहे, म्हणजे मका आहे पॉपकॉर्न बनवायला. त्यानंतर बदाम आणलेले आहे, त्याच्यानंतर काळी मिर्च पावडर आणलेली आहे, त्याच्यानंतर हरभरे आपले फुटाणे आणलेले आहे, फुटाणे खाती चिव आणि मी खातो. त्याच्यानंतर रेड लेबल चहा, त्याच्यानंतर मूग डाळ आणलेली आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये आहे पोहे. आता अशा पद्धतीने अजून काय आणलेलं आहे तुम्हाला सांगतो, व्हिडिओमध्ये राहा. ही मोहरी आणलेली आहे, ही जिरी आणलेली आहे, त्याच्यानंतर रिन साबण आणलेला आहे, त्यानंतर 3 किलोची घडी, निरमा पावडर घडी. त्याच्यानंतर बघा हा एक्सपर्टचा काय हा साबण आणलेला आहे कपडे धुईचा, सॉरी <laughs> काय भांडे घासायचा. त्यानंतर शेंगदाणे आणलेले आहे, त्यानंतर मूग आणलेला आहे अख्खा, त्यानंतर मसूर आणलेला आहे, त्यानंतर साबुदाणा आणलेला आहे, त्यानंतर साखर घेऊन आलेला आहे, त्याच्यानंतर तुकडा बासमती घेऊन आलेला आहे. आम्हाला कणी आणायची होती इंद्रायणीची, पण नाही भेटली. त्यानंतर अख्खा मसूर आणलेला आहे, त्यानंतर हे मीठ आणलेलं आहे. अशा पद्धतीने एवढं सगळं आणलेलं आहे. याच्यामध्ये हा तेलाचा पुडा, तेलाचा डब्बा आणलेला आहे आम्ही, डब्बा असा तेलाचा डब्बा आणलेला आहे. तर अशा पद्धतीने एवढ्या सगळ्या खरेदीला किती रुपये गेले असतील गेस करा, किती गेले असतील. एवढ्याशा खरेदीला लय मोठे पैसे गेले, लय म्हणजे लय मोठे गेले. आकडाच सांगतो तुम्हाला काय आकडा. डीमार्ट स्वस्त नाही रे बाबा, डीमार्ट सुद्धा महाग आहे. हे बघा 4884 रुपये गेलेले आहेत, खतरनाक एवढे पैसे गेलेले आहेत बघा. एवढीशा मालाला, एवढीशा मालाला एवढे पैसे गेलेले आहेत, अवघड आहे. आणि राजेश्रीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो हे बनेल धुतले गेलेले आणि इकडं माझी अंडरपॅन्ट पण धुतली गेलेली. तर हे समजलं जाताना की मी काहीतरी धुण्याविषयी बोलतोय, तर हे ह्यांना समजलं, त्याच्यानंतर हे धुण्यात आलेले. तर मी असं बोललो होतं ना की व्हिडिओ शूट करताना त्या टायमिंगला ऐकलं गेले आणि मग ते धुलं गेलेले. पण हे मनाने कधी सुचत नाही, मनाने सुचलं तर लय बेस्ट होईल. ह्याच्यानंतर मी माझा डिसिजन सांगणार होतो तुम्हाला, पण जाऊ द्या आता, आता माझा डिसिजन पण नाही सांगणार तुम्हाला. आता हे धुतलं गेलेले. तर माझी पण अशी काही कामं करावं, मला असं वाटतं की मी फॅमिलीसाठी जे कॉन्ट्रीब्युशन देतो तर माझी कमीत कमी धुणं तरी धुवा माझं, असं माझं म्हणणं आहे. धन्यवाद.